नमस्कार मित्रांनो, जर एखादी व्यक्ती तुमच्यावर खरं प्रेम करत असेल तर तेव्हा ती त्याच्या मनातील सर्व गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. त्यांच्या आयुष्यात दिवसभरात जे काही घडलं असेल, मित्र मैत्रिणींसोबत जे काही झालं असेल, लाईफमध्ये कोणत्या गोष्टी इंटरेस्टिंग म्हणजेच जे पण आपण स्वतःबरोबर घडत असतं ते सगळे कलेक्ट करून ठेवणं आणि जेव्हा आपल्या पार्टनरसोबत आपलं बोलणं होतं तेव्हा तुम्ही जेव्हा समोरासमोर भेटता तेव्हा हे सगळं शेअर करणं. जसं की हा इशाराच मिळतो की तिचं तुमच्यावरती प्रेम आहे, कारण ती तिच्या मनातील सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. मित्रांनो, हे लक्षात घ्या की तुमचा माइंड सेट करायचा आणि तुमच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करणं म्हणजेच असं इंटरेस्टिंग बोलणं थोडं वाढेल, पण समोरासमोर होणारं कम्युनिकेशन नक्कीच इंटरेस्टिंग असतं आणि ते नक्कीच रिफ्लेक्ट होतं. आणि मित्रांनो, हाच एक इशारा आहे ती तुमचे वरती प्रेम करते. मित्रांनो, स्त्री तुमच्यासोबत पा प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्ययनात असं आढळून आलं आहे की जर कोणी एखादी स्त्री जर तुमच्यावरती प्रेम करत असेल तर ती नक्कीच चुटकुले किंवा असे डायलॉग बोलते जेणेकरून तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा तिचा प्रयत्न असतो. जर तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर मित्रांनो समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. स्त्री डबल मिनिंग बोलते. मित्रांनो बघा, एखादी स्त्री तुमच्यावरती प्रेम करते तेव्हा ती तुमच्याशी डबल मिनिंग बोलते, तेव्हा देखील हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ती स्त्री नक्कीच तुमच्याबद्दल काही ना काही विचार तिच्या सुरू आहे मनात. मित्रांनो, एक स्त्री जेव्हा तुम्हाला पसंत करू लागते ना तेव्हा एक प्रश्न हा मात्र वारंवार विचारते, ते म्हणजे तुमच्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का, किंवा तुमचं प्रेम कोणावर आहे का, किंवा तुमचं लग्न झाले का. या प्रश्नांचं तिला जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. मित्रांनो, असे देखील वारंवार तुमच्यासोबत होत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा.